अवधूत चिंतन श्री गुरुदेव गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी आपल्याला सतत प्रेरणा देत असतात आणि ती प्रेरणा देण्याचे एक छोटंसं महत्त्व म्हणजे हे स्वामी संदेश आहे. त्यामुळे न चुकता दररोज प्रत्येकाने हे ऐकायचे आहे. स्वामी म्हणतात, प्रार्थनेमध्ये ताकद आहे नशीब बदलण्याची, म्हणून आपण दररोज स्वामी भक्तांसाठी प्रार्थना करतो. दररोज प्रार्थना व्हिडिओच्या शेवटी केली जाईल आणि प्रार्थनेमध्ये तीच नावे येतील ज्या कमेंट बॉक्समध्ये असतील. व्हिडिओ आवडला तर पुढील पाच व्यक्तींना शे नक्की शेअर करा आणि स्वामींचे मार्गदर्शन बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. बाळा, स्वतःमध्ये खुश राहा. कधी कधीच कोणाकडून कसल्याच प्रकारची अपेक्षा करू नकोस. स्वामी आज तुम्हाला सांगत आहे, वाटा सापडत जातील, तुम्ही फक्त शोधत जा. काही सत्य गोष्टी आज प्रेमाने समजावून सांगतो. जीवाची कान करू नये. मला कोणाची गरज नाही आणि सर्वांना माझी गरज आहे, हा भ्रम बाळगू नकोस. पानगळ झाल्याशिवाय झाडाला नवीन पालवी येत नाही. त्याचप्रमाणे कठीण प्रसंगाचा सामना थोडा केल्याशिवाय चांगले दिवस येत नाहीत. आयुष्यात संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्टी वेळ आल्यावरच होणार आहे. प्रत्येक दिवस प्रयत्न शिकावून आपले काम अजून चांगले करत राहा. तुम्हाला त्याचं फळ वेळ आल्यावर नक्की मिळणार आहे. लक्षात घ्या, दुसऱ्यापेक्षा आपल्याला जर यश उशीर उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. लक्षात घे, तू जेव्हा जेव्हा माझ्या चरणांना, माझ्या पादुकांना स्पर्श केला आहे तेव्हा तेव्हा तुझ्या मनात ते विचार माझ्यापर्यंत पोहोचले आहेत. लक्षात घे, हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीही नेऊ शकत नाही. चांगली वेळ बघायची असेल तर वाईट वेळेला हरवावंच लागेल. कधी कधी सगळं संपलंय, आता काहीही उरू शकत नाही असं वाटतं, असा आपण समज करून घेतो. आपण आपल्यालाच घाबरतो. पण थोडं जर शांत राहिलो, स्वामींचे वचन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे आठवलं आणि खंबीरपणे परिस्थितीचा सामना केला तर नक्कीच आधार मिळतो आणि पुढचा मार्ग सुद्धा सु दिसून येतो. काय झालं बाळा, दुःखी आहेस? मला विचारतोस की इतक्या दिवसांपासून स्वामी तुमची सेवा करतोय.
तरीही अजून माझ्या आयुष्यातला त्रास कमी होत नाही, काही चांगला फरक जाणवत नाही, असं का? आणि काल परवा पासून ज्यांनी स्वामी सेवा सुरू केली त्यांना अचानक चांगले बदल कसे काय जाणवले? स्वामी तुम्ही भेदभाव करता का? सतत हा प्रश्न तुमच्या मनात सुरू आहे. तर एक मग मला सर्व समान आहेत. तुझ्या आधीच्या जन्माचे वाईट कर्मांचा हिशोब अजून चुकता झाला नाही. तुझे तुझे कित्येक जन्माचे वाईट कर्म यातून करत असलेल्या सेवेतून शोषून घेतले जात आहे. तुझी सेवा फुकट जात नाही. ही सेवा तुझ्या आयुष्यातली अडथळे दूर करण्यासाठी आहे, तुझी मदत करत आहे. लक्षात घे, ज्या दिवशी तुझ्या तुझा पाप पुण्याचा हिशोब बराबर होईल त्या दिवशी तू करत असलेल्या सेवेचं फळ मिळेल. म्हणून सेवेत खंड पडून देऊ नकोस. जेवढं तू गमावलं आहे त्यापेक्षा जास्त मिळणार आहे, पण थोडा संयम ठेव. आणि श्रीमंताकडे पाहून त्याच्यासारखा जगण्यापेक्षा, प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे पाहून जगलं की आयुष्याबाबत कसल्याच तक्रारी राहणार नाही. लक्षात घे, प्रत्येक समस्येला तीन समाधान असतं. तीन समाधान असतात. स्वीकार स्वीकार नाही करू शकत तर बदलून बदलून टाका. जर बदलू शकत नाही तर सगळं काही परमेश्वरावर सोडून द्या. आतापर्यंत जे झाले ते ते झालं, सोडून द्या. डोक्यातून ते विचार काढून टाका. पुढे येणारा प्रत्येक क्षण नवीन आहे. आपले उद्दिष्ट पूर्ण करण्याकडे वाटचाल करा. तुमच्यामध्ये ती क्षमता आहे आणि तुम्ही काहीही करू शकता. श्री स्वामी समर्थ. जिथे पा स्वामी पाय तिथे नोनकाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. जे काही झालं त्याचे कर्ते करविता आम्ही आहोत. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विचार हे आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये तुला अडचणच येणार दिसेल. थकला तर बस बसता येत नाही तुला सुद्धा, आता बसून चालणार नाही. उठ, पुढे नव्याने कामाला लाग. मार्ग दाख आम्ही दाखवू. जेव्हा वाटत की कंटाळा आला ह्या आयुष्याचा, सगळ्या गोष्टी विरुद्ध आहे, तुम्हाला कुठलीही गोष्ट सम सहज नाही मिळणार. तुम्हाला पाहिजे तसं नाही होणार, कारण ह्या आयुष्याने तुमच्यासाठी काहीतरी वेगळं अगोदरच ठरवून ठेवलं आहे. म्हणून काहीही झालं तरी धीर नाही सोडायचा. आजचा दिवस वाईट आहे, उद्याचा अजून वाईट असेल, पण परवाचा दिवस चांगला असेल हे लक्षात ठेवा. कारण गोष्टी चुक चुकीच्या घडत असतात, कारण त्यांना तुम्हाला काहीतरी शिकवायचं असतं. पण तुम्हाला या सगळ्यात बाहेर पडायचं आहे हे लक्षात ठेवा. जेव्हा एखाद्या संकट एखाद्या संकट तुमच्या समोर उभं राहत राहतं तेव्हा तुमच्या मनात प्रश्न येतो की मी तर स्वामींना माझं दुःख दूर करण्यासाठी प्रार्थना करत आहेत, पण माझं दुःख संकटे हे वाढतच का आहेत? लक्षात घ्या, तुम्ही स्वामींकडे जे मागत आहात की तुमची जी काही परिस्थिती आहे त्यात तुम्हाला सुखी ठेवा, पण स्वामींना त्यापेक्षा जास्त तुम्हाला द्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला आव्हानांना सामोरं जावे लागेल. अडून राहा तुमच्या मीपणा पणाशी, तुमच्या भक्तीशी. एक दिवस असा येईल की ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल. तुमची स्वप्ने कधीच क कधीच करू नका, त्यापेक्षा तुम्ही तुमच्या मेहनतीचा वेग थोडा वाढवा. लक्षात घ्या, सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हारत नाही. संघर्ष करताना माणूस एकटाच असतो, यशस्वी झाल्यानंतर दुनिया सोबत असते. आयुष्यात मनमोकळेपणाने जगून घ्या, बाकी सगळं नशिबावर सोडून द्या. कारण रात्री फुलाला सुद्धा माहीत नसतं उद्या स्मशानात जायचे की मंदिरात ल मंदिरात. लक्षात घ्या, फसवणाऱ्याची भाषा गोड असते, त्यामुळे लगेच मुंगीसारखे चिटकू नका. काम झालं की गोडवा संपतो आणि तुम्हाला एका झटक्यात दूर केलं जातं. जे चूक आहे ते चूक आहे. भावनांच्या भरात चुकांना दुर्लक्षित करू नका, कारण ह्या चुका एक दिवस खूप मोठी किंमत आपल्याला मोजायला लावतात. रस्त्या रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका, तुम्ही पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल, तुझ्या मनासारखं लवकरच होईल. फक्त तुझा विश्वास डगमगू देऊ नकोस. न कळत तुझ्या समोर असा एक क्षण येईल ज्याची आशा सोडली होतीस, ते स्वप्न साकार होईल. आणि घाबरू नकोस, तुझे चांगले दिवस लवकरच येणार आहे. हे आम्ही तुझ्या मनात असताना कस कसली भीती? मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे.
शांतता सुद्धा त्याच त्याच नात्यात असावी जिथे मान सन्मान आणि आदर असतो. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट ही कायमची आपली नसते. स्वामींवर ज्याचा विश्वास आहे त्याला स्वामी कधीच काही कमी पडू देत नाही. तुझ्याजवळ जे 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 आहे त्यापेक्षा ही चांगलं तुझ्या नशिबात आहे. ते सर्व तुझ्या खात्यात जमा करायचं आहे. तर सर्वात प्रथम समोरच्याला कोणतीही कृतीसाठी जबाबदार ठरवणं आधी बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी परिस्थितीला दोष देणं बंद कर. नकारात्मकरित्या माझ्या नशिबात असेल तर भेटेल हे वाक्य बोलणं बंद कर. मनापासून स्वामींची सेवा केली की स्वामी तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण ठेवणार नाही. पण सेवा करूनही जर इच्छा पूर्ण होत नसेल तर स्वामींना माहीत आहे की ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य नाही. आयुष्यात प्रत्येक गोष्ट घेण्यामागे काही ना काही कारण निश्चित आहे असते. तुला आयुष्यात दोनच नियम पाळायचे आहेत. अपयशात दुःख हृदयापर्यंत पोचू द्यायचं नाही आणि यशात यशाचा अहंकार मेंदूपर्यंत पोचू द्यायचं नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. स्वामींनी आपल्या भक्तांना सवळे ववळे कर्मकांडात अडकलेल्यांना बाहेर काढून योग्य ती वाट दाखवली आणि आपण अजूनही सवळे ववळे कर्म करण्यात अडकून पडलोय आहोत. त्यामुळे आधी स्वामींना पूर्ण समजून घ्या, त्यांनी दाखवलेल्या वाटेवर, आध्यात्मिक वाटेवर वाटचाल करा. त्यावेळेस स्वामींना तुमची सेवा जास्त आवडते. धीर धर, तुझी वेळ आली की सगळं चांगलं होणार. आणि गुरुने एकदा सांगितले की विचार नसतो करायचा तर कृती करायची असते. सुखी आयुष्याचा पासवर्ड म्हणजे तडजोड. तर तडजोड करायला शिका, फक्त स्वामींचं नाव घ्या, तुमची वाईट वेळ निघून जाईल. जे झोपले आहेत त्यांनी जागे व्हा, जे जागे आहेत त्यांनी चालायला सुरुवात करा, जे चालत आहे ते धावायला सुरुवात करा. जेथे तुम्ही चुकीचे नसतात तिथे स्पष्टीदर स्पष्टीकरण देण्याची गरज नसते. गरज असते ती फक्त दुर्लक्ष करायची. वळण प्रत्येकाच्या जीवनात येतं. कोणासाठी तो धडा तर कोणासाठी एक नवीन सुरुवात असते. ध्येय सर्वांचं सारखा सारखा, फक फरक फक्त इतकाच. इत विचारांच्या या छोट्याशा आयुष्यात इतकं नाव कमवा, लोक तुमच्याकडे पर्यायाने म्हणून नाही तर एकमेव उपाय म्हणून पाहतील.
तुम्ही फक्त प्रयत्न करा, द्यायला मी आहे. मी तुला अनेकदा भेटतो, पण तू मला मूर्ती म्हणून का शोधतोस? मनापासून केलेल्या प्रार्थनेला आम्ही उत्तर देतोच. तू फक्त संयम ठेव. खेळ असो या आयुष्यात, आपल्यात सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा जेव्हा स समोरचा आपल्याला कमजोर समजत असतो. येणाऱ्या संकटांवर कशी मात करायची याची चिंता करू नकोस. तू फक्त माझं चिंतन कर, सर्व चि चिंता आपोआप दूर होतील. वेळ जेव्हा पलटती तेव्हा सर्व काही पलटतं. त्यामुळे चांगल्या वेळेत गर्व नाही करायचा आणि वाईट वेळी धीर नाही सोडायचा. पस प्रसंग परीक्षा घेत जातील, तू तुझी क्षमता दाखवत जा. आयुष्यात लोकांना बदल्या बदलण्याचा विचार करू नका, तर स्वतःला बदला, जग आपोआप बदलेल. प्रयत्न करणं कधीही थांबू नका, विश्वास ठेवा, कधीही थांबू नका. कारण कधी कधी माणूस आपल्या विचारांमुळे थांबतो. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाने जाण्यासाठी स्वतःलाच वाटचाल करावी लागते. जर उद्या पर्वत निर्माण करायचा असेल तर आज दगड जमवायलाच लागतील, सुरुवात करावी लागेल, सोबत कितीही लोक असू द्या. शेवटी संघर्ष संघर्ष स्वतःलाच करावा लागतो. अडचणीत आधार शोधू नका, स्वतःला भक्कम बनवा. नको सोसू आता दुःखाचे घाव, स्वामींनी जाणिले तुझ्या अंतरीचे भाव. तू नक्की जिंकणार जीवनाचा डाव. बाळा, या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ शकत नाही. असं कोणतंही संकट नाही जे आम्ही थांबवू शकत नाही. असं कोणतंही वादळ नाही ज्याला आम्ही रोखू शकत नाही. पण तुझ्या इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की हे सर्व तू पेलू शकशील. तू संकटांसमोर निर्धास्तपणे उभा राहू शकशील, वादळात निर्भीडपणे शिरू शकशील. भलेही मग तुला चालता येत नसेल तर पळायला शिकू, बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकू, पंख उघड उघडता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकू, दृष्टी नसेल तर पोटी सूर्य सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ. तू फक्त विश्वास ठेवून पुढे चालत राहा. स्वामींना जेव्हा आपण तळमळीने प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारं ब्रह्मांड कामाला लागतं. तुमच्या प्रार्थना सुद्धा स्वामींपर्यंत पोहोचली आहे आणि सारं ब्रह्मांड सुद्धा आता कामाला लागलं आहे. त्यामुळे विश्वास ठेवा, येथून पुढे तुमच्या आयुष्यात जे होईल ते जे होईल ते उत्तमच होईल. सगळं शक्य आहे. अशी कुठलीही गोष्ट नाही जी तुम्ही नाही करू शकत. तुम्ही ठरवलं तर या सगळ्या गोष्टी शक्य आहे. प्रॉब्लेम हा नाही की सगळं अवघड आहे. प्रॉब्लेम हा आहे की तुम्ही अजून ते मनावरती नाही घेतलं. बाकी जे ते जे के करू शकता तर तुम्ही सुद्धा नक्की करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. धन्यवाद.